नमस्कार मित्रांनो, Techno Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा. मित्रांनो, आज आपण एक जबरदस्त योजना पाहणार आहोत जी तुमचं वीज बिल शून्यावर आणू शकते. ही योजना आहे PM Surya Ghar Yojana दोन हजार पंचवीस. यामुळे तुम्हाला दर महिन्याला तीनशे युनिट पर्यंत वीज मोफत मिळू शकते. सरकारकडून सोलर पॅनलसाठी सबसिडी मिळेल. चला तर मग या संपूर्ण योजनेची माहिती जाणून घेऊया. जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, पहिले पीएम Surya Ghar Yojana म्हणजे काय आहे हे नीट समजून घ्या. ही केंद्र सरकारची सौर ऊर्जा योजना आहे, ज्यामध्ये घरावर सोलर पॅनल बसवण्यासाठी सरकार चाळीस टक्क्यापर्यंत सबसिडी देते. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे तुम्हाला दरमहा तीनशे युनिट वीज मोफत मिळू शकते. याशिवाय तुमचा पर्यावरण संरक्षणातही हातभार लागेल. आता यासाठी पात्रता काय राहणार आहे हे नीट समजून घ्या. ही योजना फक्त घरगुती वापरासाठी आहे. तुमच्या घरी वीज कनेक्शन असावं, छतावर सोलर पॅनल बसवण्यासाठी पुरेशी जागा असावी. आता यासाठी सबसिडी किती मिळेल हे नीट समजून घ्या. उदाहरणार्थ, जर तुम्ही दोन किलो वॅटचा सोलर प्रकल्प बसवला तर तुम्हाला साठ हजार पेक्षा जास्त सबसिडी मिळू शकते. याचा अर्थ तुमचा खर्च कमी होईल आणि वीज बिलाची चिंता संपेल. आता या योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे नीट समजून घ्या. तुम्हाला अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे. P M Suryaghar dot G O V dot in वर जा, रजिस्ट्रेशन करा, तुमची माहिती भरा, कागदपत्रे अपलोड करा. आता यामध्ये कागदपत्रे काय लागतील हे नीट समजून घ्या. वीज बिल, आधार कार्ड आणि छताचा दाखला अपलोड करा. आता अर्ज सबमिट केल्यानंतर तज्ज्ञ टीम तुमच्या घरी येईल, छताची पाहणी करेल जातील आणि मंजुरी मिळाल्यानंतर सोलर पॅनल बसवले जातील आणि सबसिडी थेट तुमच्या बँकच्या खात्यामध्ये जमा होईल. मित्रांनो, ही योजना तुमचं वीज बिल वाचवण्यासोबतच पर्यावरण संरक्षणासाठीही खूप महत्त्वाची आहे. सौर ऊर्जेचा वापर करून तुम्ही स्वच्छ आणि स्वस्त ऊर्जेचा फायदा घेऊ शकता. मग वाट कसली पाहताय? आजच P M Suryaghar dot G O V dot in वर जा आणि अर्ज करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्र आणि परिवारासोबत शेअर करा आणि अशाच नवीन योजनांच्या माहितीसाठी Techno Shetkari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच मिळतील. आणि तुमच्या गावातील सर्व व्हॉट्सअपच्या ग्रुपवर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना ही माहिती मिळेल. आता पुन्हा भेटूया नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.